नेत्यांना युती करणं सोपं असतं, पण कार्यकर्त्यांना युती करणं फार कठीण असतं, कारण जमिनीवर ते लढले असतात. कार्यकर्ता हा सैनिक असतो आणि सैनिकाचं एकच लक्ष असतं की आपले जे सेनापती आहे त्यांच्याकरता आपल्याला लढायचं आहे. केवळ इंदापूर तालुक्याचं नाही, हर्षवर्धन पाटलांसहित इंदापूर तालुक्याचं पालकत्व स्वीकारण्याकरता या ठिकाणी आलं. खऱ्या अर्थानं ही जर लढाई असेल तर ही नरेंद्र मोदीजी आणि राहुल गांधी यांच्या, याचं कारण कोणीही निवडून आलं काही फार देशात बदल घडणार आहे अशी परिस्थिती नाही आहे, पण देशात बदल घडवणाऱ्याला कोण साथ देऊ शकतो याची ही खरी लढाई. बारामती मतदारसंघातल्या लोकांनी हे ठरवायचं आहे की बारामतीचा खासदार हा मोदीजींच्या विकास यात्रेमध्ये चालेल की राहुल गांधींच्या ज्या समाजविरोधी आणि देशाचा विकासाचा अजेंडा पूर्णपणे डिरेल झाला पाहिजे अशा प्रकारच्या मानसिकतेच्या मागे चालेल, त्याचा फैसला या निवडणुकीच्या माध्यमातून होणार आहे.